ईव्हीएम हॅक करता येतं की नाही याबद्दल राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाच्या अध्यक्षांनी उत्तर दिलंय. यासोबतच दुष्काळावरल्या चर्चेसाठी शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना म्हणजेच एकनाथ शिंदेंना पत्र लिहिलंय. या पत्रात पवारांनी नेमकं काय म्हटलंय याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी या केरळमधल्या वायनाड इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तर T20 world cup 2024च्या स्पर्धेत सुपर 8च्या फेरीतनं बाद होऊनही पाकिस्तान 2026च्या वर्ल्ड कपसाठी पात्र ठरलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 जून, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईतल्या रेल्वे सेवेची. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात बसवलेल्या आधुनिक इलेक्ट्रॉनिक इंटरकॉलिंग यंत्रणेमुळे 15 दिवसांपासून लोकलचं वेळापत्रक कोलमडलंय. यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेच्या रूळ क्रॉसओव्हरचे नियम शिथिल करण्याच्या मागणीला रेल्वे बोर्डानं मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता पूर्वीप्रमाणेच क्रॉस ओव्हरवरून गाडी 70 मीटर पुढे गेल्यानंतर दुसरी गाडी चालवण्यात येणार आहे. त्यामुळे लोकल सेवेचं वेळापत्रक रुळावर येण्यास मदत होऊन प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे, असा दावा मध्य रेल्वेच्या प्रशासनानं केलाय. CSMT railway स्थानकातनं लांब पल्ल्याच्या 24 डब्यांच्या मेल एक्सप्रेस गाड्या चालवण्यासाठी मध्य रेल्वेनं फलाट क्रमांक 10 ते 11चा विस्तार केलाय. तसंच मेल एक्सप्रेस आणि उपनगरी लोकल गाड्यांची सुरक्षित हाताळणी करण्यासाठी संगणीकृत इलेक्ट्रॉनिक इंटरकॉलिंग यंत्रणा सुद्धा या स्थानकात बसवण्यात आलेली आहे. या स्थानकातून दिवसाला सुमारे 1400 लोकल आणि 100 पेक्षा जास्त मेल एक्सप्रेस ये जा करतात. या गाड्यांना लवकर सिग्नल मिळत नाहीये, त्यामुळे 2 जूनला ही यंत्रणा सुरू झाल्यापासून लोकल वाहतूक रोजच 15 ते 20 मिनिटं विलंबानं धावतेय आणि या गोंधळामुळे दररोज काही गाड्या रद्द करण्यात येत आहेत आणि त्यामुळे गर्दीच्या वेळी प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. पण आता नियमात बदल झालाय आणि लोकलचं वेळापत्रक रुळावर येऊन प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ईव्हीएम संबंधीची. सध्या जगभरात ईव्हीएम बद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हा विषय पोचलेला आहे. मात्र राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे अध्यक्ष राजीव करंदीकर यांनी एका न्यूज चॅनलच्या कार्यक्रमात ईव्हीएमच्या सुरक्षिततेबाबत काही माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी ईव्हीएम हॅक होऊ शकतं का याबद्दल सुद्धा भाष्य केलंय. 2018मध्ये निवडणूक आयोगानं ईव्हीएम संदर्भातल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी 3 सदस्यीय समिती स्थापन केली होती. करंदीकर हे या समितीचे सदस्य होते. एप्रिल 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएमच्या वापराला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका फेटाळल्या होत्या. पण आता प्रश्न उरतोय तो ईव्हीएम हॅक करता येतंय की नाही?
तर याबाबत विचारलं असता करंदीकर यांनी ठामपणे नकार दिलाय. ते म्हणाले आहेत की एक मशीन हॅक केली तर सर्व मशीन्स हॅक होऊ शकतात असं म्हणणं चुकीचं आहे. ईव्हीएम मध्ये मतदान करताना मतदारानं एकाच वेळी 2-3 बटनं दाबली तर पहिलं दाबलेलं बटनच नोंदवलं जातं. बाहेर बसलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे ईव्हीएमचं कंट्रोल युनिट असतं. व्हीव्हीपॅटमुळे मतदाराला त्यानं मतदान केलेल्या उमेदवाराची पुष्टी मिळते, असंही करंदीकर यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे दुष्काळाची. राज्यातल्या काही भागात सध्या पाऊस होतोय. असं असलं तरीही काही भागांमध्ये दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतायत. या दरम्यान पुणे जिल्ह्यात विविध तालुक्यांमध्ये पारंपरिक दुष्काळी स्थिती आहे आणि त्यावर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. यासाठी गांभीर्यानं महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करावं अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. पवार यांनी पत्रात म्हटलंय की मी 12 आणि 13 जून 2024 रोजी पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर, इंदापूर, बारामती आणि दौंड तालुक्यातल्या अवर्षणग्रस्त भागांना भेट दिली आहे. तिथल्या ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. अल्प पर्जन्यमान असलेल्या या भागात दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी राज्य शासनानं प्रामुख्यानं पुरंदर उपसा सिंचन ही योजना तसंच गुंजवणी प्रकल्प, जनाई शिरसाई उपसा सिंचन योजना हाती घेतलेल्या आहेत. मात्र दौऱ्यावेळी शेतकरी ग्रामस्थांशी संवाद साधला असता सदर योजनांच्या अंमलबजावणीत अनेक समस्या असल्याचं दिसून आलंय. पत्रात पुढे शरद पवार म्हणतायत की जनसंवादावेळी शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा याकरता ग्रामस्थांनी मागण्यांसोबत काही उपाययोजना सुद्धा सुचवल्या आहेत. या समस्या आणि मागण्यांबाबत प्रकल्पनिहाय आणि गावनिहाय स्वतंत्र टिप्पणी सोबत जोडली आहे आणि याच टिप्पणीचं अवलोकन करण्याचं आवाहन त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलंय. पुणे जिल्ह्यात दुष्काळी परिस्थितीवर उपाययोजना करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्याची विनंती सुद्धा पवारांनी मुख्यमंत्र्यांना केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे निवडणुकीची. लोकसभा निवडणुकीत रायबरेली आणि वायनाड या दोन्ही जागांवर जिंकलेले काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी वायनाडमधून राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानंतर होणाऱ्या पोटनिवडणुकीत काँग्रेसतर्फे प्रियंका गांधींना उमेदवारी दिली जाणार आहे. याबद्दलची घोषणा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली असून यामुळे प्रियंका गांधी प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं निश्चित झालंय. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 15 दिवसांच्या आत 2 मतदारसंघांपैकी एका मतदारसंघातनं राजीनामा द्यावा लागतो. यंदाच्या निवडणुकीत राहुल यांनी वायनाडबरोबरच सोनिया गांधी यांच्या रायबरेली मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती आणि दोन्हीकडे त्यांचा विजय झाला होता. आता ते वायनाडमधून राजीनामा देणार असून त्यांच्याऐवजी प्रियंका गांधी यांना मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली जाणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. सध्या याचा वापर दिवसेंदिवस वाढतच चालला असल्याचं दिसून येत आहे. शाळेचा गृहपाठ असो की हेल्थ रिपोर्ट असो, AI टूल्सची सर्वत्र मदत होतीये. याच्या माध्यमातून अवघड परीक्षेचे पेपर सोडवून आता त्यातून अभ्यासावर भर टाकली जाते. मागच्या वर्षी ChatGPT UPSC परीक्षेत नापास झालं होतं, त्यामुळे अनेक जण खुश झाले होते की AI अजून इतकं सक्षम नाही झालेलं, ते अवघड परीक्षा पास होऊ शकत नाही. पण आता AI app पढाईनं जगातली सर्वात अवघड परीक्षांपैकी एक असलेली UPSC prelims pass केली आहे. नुकतंच 2024 मध्ये झालेल्या UPSCच्या परीक्षेत AI app पढाईनं 200 पैकी 170 गुण मिळवले आहेत. एवढंच नाही तर हा पेपर अवघ्या 7 मिनिटात सोडवलाय. IITNच्या टीमनं हे ॲप तयार केलंय. या कामगिरीमुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. T20 world cup 2024 परीक्षेतल्या सुपर 8 फेरीत पोचणारे 8 संघ आता निश्चित झाले. यासोबतच आगामी 10व्या T20 world कपसाठी थेट पात्र ठरणारे 12 संघ सुद्धा निश्चित झाले आहेत. ही T20 world cup Bharat आणि श्रीलंका या दोन देशात 2026 साली खेळली जाणार आहे. मात्र सुपर 8 मधनं बाहेर पडूनही पाकिस्तान देखील यासाठी पात्र ठरलेला आहे. याचं नेमकं कारण काय आहे याचं थोडक्यात विश्लेषण केलंय अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
USA आणि वेस्ट इंडिजमध्ये होत असलेल्या T20 world कपमध्ये सुपर 8 फेरीचे जे पहिले आपल्या 8 संघ आहेत ते निश्चित झालेले आहेत. या 8 संघात अफगाणिस्तान, भारत, दक्षिण Africa, Australia, America, Bangladesh, West Indies आणि इंग्लंड या संघांचा समावेश आहे. अमेरिका पहिल्यांदाच सुपर 8मध्ये क्वालिफाय करताय, रादर दॅन ते पहिल्यांदाच T20 world cup खेळत आहेत. ते यजमान असल्यामुळे T20 world cup खेळत होते आणि त्यांनी थेट सुपर 8ची फेरी गाठलेली आहे आणि याचा त्यांना फायदा बरोबर 2026च्या T20 world कपमध्ये सुद्धा होणार आहे, कारण की ते सुपर 8मध्ये प्रवेश केल्यामुळं त्यांना 2026मध्ये थेट क्वालिफिकेशन मिळालेलं आहे. ते थेट पात्र झालेले आहेत. त्यामुळं ते 12 जे थेट क्वालिफाय होणारे संघ आहेत त्याच्यात अमेरिकेचा देखील समावेश आहे. ही मोठी अचिव्हमेंट असेल अमेरिकेसाठी. तसंच पाकिस्तान बघायला गेलं तर खूप खराब खेळले या T20 world कपमध्ये. त्यांना ग्रुप स्टेजमधूनच गाशा गुंडाळावा लागला होता. USA कडून त्यांना पराभव सहन करावा लागला, पण तरी सुद्धा ते थेट क्वालिफाय झालेले आहेत 2026च्या T20 world कपसाठी. याच्यासाठी त्यांना जो वापरलेला निकष आहे तो म्हणजे ICC T20 ranking. या रँकिंगमध्ये पाकिस्तानचं स्थान वर असल्यामुळं पाकिस्तानला थेट क्वालिफिकेशन मिळालेलं आहे 2026च्या T20 world कपमध्ये.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. सैराटमधनं घराघरात पोचलेली लोकप्रिय मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरू नेहमीच चर्चेत असते. रिंकूनं नुकत्याच झालेल्या फादर्स डे निमित्त एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत तिच्या वडिलांनी आपल्याला नेमका कसा जावई हवाय याबद्दल सांगितलंय. ते म्हणाले की ती म्हणजे रिंकू ठरवेल तोच, पण तिनं सांगितल्यानंतरच आम्ही निर्णय घेणार. यावर रिंकू वडिलांना विचारतेय, म्हणजे मी म्हणाले पप्पा हा मुलगा तर तुम्ही हो म्हणणार लगेच? यावर रिंकूचे वडील म्हणतात नाही, आम्ही चेक करणार, जसं आम्ही तिला फ्रीडम दिलं तसं त्यानंही दिलं पाहिजे, नाही तर इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, हे क्षेत्रच असं आहे की प्रत्येक ठिकाणी जावं लागणार आहे. पुढे रिंकूचे बाबा म्हणाले आहेत की तिचं कामच असं आहे, ह्या गोष्टी ज्याला कळतात, जो तिला समजून घेऊ शकेल तसाच मुलगा असेल तर आमची अडचणच नाही. रिंकूचे बाबा शिक्षक असून ते कडक शिस्तीचे आहेत, त्यामुळे आपल्या मुलीसाठी तिला समजून घेणारा आणि तिच्या क्षेत्राला समजून घेणारा मुलगा हवाय असं त्यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.